मध्ये पूर आला होता आणि त्या पुराच्या वेळी तुम्ही विरोधी पक्षामध्ये होता. त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस असणाऱ्या सरकारला अशी मागणी केली होती की ओला दुष्काळ जाहीर करा. त्याच्यापेक्षा जवळपास पाच पट पाऊस आता पडलेला आहे. शेतकऱ्यांच्या नुसता शेतामध्ये पूर येऊन गेलेला नाही, त्याचं पीक गेलंय, नुसतं पीक गेलं तर शेतातली माती सुद्धा वाहून गेलेली आहे. असं असताना तुम्ही आता म्हणताय ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही. ही कुठली दुपट्टीपणाची भूमिका आहे तुमची, ती शेतकऱ्यांना समजायला कारण नाही. म्हणून आमची विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही या राज्याचे पालनहार आहेत, तुम्ही या राज्याचे प्रमुख आहेत, तुम्ही लक्ष दिल्याशिवाय शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कसं काय पडणार आणि शेतकरी कसा काय उभा राहणार असा प्रश्न या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पडलेला आहे. दुसरी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये प्रगत राष्ट्र समजलं जातं आणि या प्रगत राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होते, ही बाब अतिशय गंभीर आहे. आपण बघितलं तर मागच्या दोन महिन्यापासून पंजाबमध्ये पूर आहे. पंजाबमधल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत त्या सरकारने केली, जे आपल्या राज्यापेक्षा कितीतरी खालच्या क्रमांकाचं राज्य आहे, प्रगतीमध्ये असणार. एक लाख केली, एक लाख रुपये त्या ठिकाणी मदत केली आणि तुम्ही फक्त आठ हजार रुपये देत आहे. अहो आठ हजारात बियाची पिशवी आणायची मदत पेरायचं पेरायचं नंतर पैसे पुरत नाही अशी परिस्थिती आहे. आणि साहेब, तुम्ही असं म्हणूच नका की तुमच्याकडे खडखडाट आहे, पैसा नाही, हे नाही. तुमच्याकडची इतर पक्षातले लोक आले ते या सगळ्याला जर सांगितलं एक एक जिल्हा दत्तक घेईल तर अख्ख्या महाराष्ट्रावरच कर्ज फुटेल अशी परिस्थिती असणारी लोक आज तुमच्या पक्षात आहेत. त्यांच्याकडे तुम्ही कधी बघणार आहेत का नाही असा शेतकऱ्याला प्रश्न पडलेला आहे. का त्यांना नुसतं सोबत घेऊन फिरणार? तुम्ही सोबत घेऊन फिरा, एकमेकाच्या खांद्यावर बसा, काय करायचं ते करा, आम्हाला त्या गोष्टीशी घेणं देणं नाही. तुम्ही दिलेलं आश्वासन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी आमची मागणी आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर ही मागणी लवकरात लवकर पूर्ण केली नाही तर इथून पुढच्या काळामध्ये या राज्यात मोठं आंदोलन उभं राहील आणि त्या आंदोलनाला पूर्णपणे फडणवीस साहेब तुम्ही जबाबदार असाल. त्याच्यामुळं बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही दिलेलं आश्वासन पाळा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, ओला दुष्काळ जाहीर करा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्रामध्ये जे अतिवृष्टीचं संकट उभं राहिलं आपल्या सर्व शेतकऱ्यांचं, कुणाचं सगळं शेत वाहून गेले, जनावरं गेलेत, जमिनी गेलेले आहेत, ते पीक तर पूर्णपणे आपलं नुकसान झालेलं आहे, पण परत सरकार आपले तीन हजार चारशे रुपये देऊन चेष्टा करते आणि आपल्याला कळलं नाही, आपल्या शेतकऱ्यांच्या पोरांना सुद्धा कळलं नाही की सरकार आपले अवकाश दाखवले तीन हजार चारशे मध्ये, तरी आपण एखाद्या धर्माचा किंवा जातीचा पक्षाचा जर मेळावा असेल तर आपण लाखो संख्येने उभा राहतो. पण आज इथं शेतकऱ्याचा आहे प्रश्नासाठी, तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी आहे, पण मग शेतकरी सुद्धा यायला तयार नाही. त्यामुळे प्रत्येक नेत्यानं सुद्धा आपली बुद्धी ओळखली आहे. आज आपल्याला कर्जमाफीचं आश्वासन दिलं तेही पूर्ण झालेलं नाही, किंवा आपल्याला जी मदत आहे एकदम कमी आहे. त्यामुळं आपण नुसत्या सोशल मीडियावर का पाहून की आपण नेपाळसारखं करू, पण नेपाळसारखं आपल्या इथं होत नाही, आपण काय जागे होत नाही, ती परिस्थिती तुम्ही करूच शकत नाही. कारण आपल्या शेतकऱ्याच्या पोरात मी स्पष्ट बोलतो तेवढा दमच नाही, कारण आपण आपल्याच प्रश्नासाठी लढू शकत नाही तर नेपाळच्या गोष्टी तर लांबच राहिल्या. कारण आपण नेत्यांना बी सवय लावली, ही माझा ती माझा याचा झेंडा बघून आपण येतच नाही. त्यामुळे शेतकरी सर्वांना सांगतोय, तुम्ही एकजूट दाखवली तर तुमचं भविष्य आहे, नाहीतर ह्या नेत्यांना एक पाहिजे, आपण एक झालेलं चालत नाही. त्यामुळे सरकारला बी विनंती आहे, तुम्ही बी एखाद्याला जर मेल्यानंतरच मदत करत असाल तर आमच्यासारखे तुम्ही म्हणत असाल हजार शेतकरी दहा मेले तर काय होतील, पण त्यातल्या बी एक शेतकरी मेला त्यानं जर क्रांती केली तर तुमचं सरकार उलथा पलथा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही नेपाळचं सोडा, कारण नेपाळ सारखी परिस्थिती झाली, नेपाळसारखं आम्ही काय सरकारी किंवा आमच्याच मालमत्ता जाळणार नाही, तुमच्या सगळ्या संपत्त्या संपत्ती जाळल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यामुळे राजकारण न करता शेत शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी द्यावी आणि योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राज्यामध्ये या पावसाच्या थैमानामुळं शेतकरी बळीराजा अडचणीत सापडलेला आहे आणि हा शेतकरीला मदत म्हणून शासनाने हेक्टरी पन्नास हजार तरी दिलं पाहिजे. त्या मागणीसाठी आज आम्ही चक्काजाम आंदोलन करत आहोत. कारण की नेहमी शेतकरीच्या बाबतीमध्ये मदती बाबतीत सरकार हात ओढून घेत आहे आणि शेतकरी हा आपला बळीराजा आहे, शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत या राज्य शासनाने दिली पाहिजे, हीच मागणी आज आम्ही शेतकरी आंदोलन मांडत आहोत आणि आज मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तुम्हाला सांगतो, माझ्याकडे तुम्हाला एक लाख रुपये I D B I बँकेचं कर्ज आहे. आता शेतात जाऊन बघताल तर तुम्हाला सगळं तुम्हाला उपटे पडून गेले. आता जर समजा तिथं ज्वारीचं पीक करायचं म्हटलं तर दहा हजार रुपये पुरणार नाही. सगळी परिस्थिती जर विचार करायचं केलं तर कसं कर्ज फेडायचं? आणि पुन्हा बँकेचं तुम्हाला सांगतो जर नवं जमा करायचं म्हटलं तर आहे का परिस्थिती मला सांगा तुम्ही. इतकी भयान परिस्थिती झाली आहे की तुम्हाला सांगतो होत्याचं नव्हतं झाले. आता जर तुम्हाला खोटं सांगायचं म्हटलं तर आता मी झुणका बाकीचं बाकी पिशवी घेऊन आलोय, मला यायला उशीर लागला, एकटी उशीर आली नाही मी मगाच येत होतो. आमच्या गावचा का महेश गरड म्हणजे एक माणूस आहे, मला तुम्हाला उशिरा समजलं. हे तुम्हाला सांगतो, शासनाने तुम्हाला आमच्याकडे खरंच कृपा करावी आणि आमचं तुम्हाला सांगतो प्रपंच पुन्हा तुम्हाला सांगतो.
बसवून द्यावा, एवढी तुम्हाला सांगतो आमच्या शेतकऱ्याची विनंती आहे. आज जनावर तुम्हाला सांगतो उपाशी मारायला, पोटाला हाडं चिटकायला तुम्हाला सांगतो वाचत का नाही त्याची गॅरंटी नाही. आता दुधाचं जनावर आहे म्हणजे जरा बरं वाटतंय, पण पुन्हा ते जनावर जर तुम्हाला सांगतो जर दुभतं व्हायचं म्हणलं तर काय करायची परिस्थिती आहे. सगळ्या बाजूला तुम्हाला असा वेध लागलाय, जसं सूर्याला ग्रहण लागतंय ना तसं शेतकऱ्याला ग्रहण लागलंय. मायबापच्या शासनानं तुम्हाला सांगतो खरंच माझं तो डोळ्यात पाणी येतात माझ्या बोलताना, पण तुम्हाला सांगतो खरंच माझे सांगून उपयोग नाही त्या गोष्टी. मी इतकं कळकळीने मी तुम्हाला सांगतो तेवढं शासनानं खरंच तुम्हाला सांगतो बघावं, बस बाकीचं काय नाही. एवढं बोलून माझं तुम्हाला माझं मनोगत व्यक्त करतो, बस बाकी काय नाही.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर.
मी हनुमंतराव मारे करडे, कंपोस्ट कांदलगाव. मी कांदलगाव, आमच्या कांदलगावची परिस्थिती अशी झाली ध्यान ठेवा की पूर्ण शाळेत कमरे इतकं पाणी होतं. देवा भाऊला माझी एकच विनंती आहे, देवा भाऊ राजस्थानमध्ये काय चाललंय, पंजाबमध्ये काय चाललंय ते तरी बघा. तिकडे पन्नास पन्नास लाख रुपये, पन्नास पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यायला लागलेत आणि तुम्ही साडेआठ हजार रुपये हेक्टरी देऊन आमच्या गरिबांची शेतकऱ्यांची चेष्टा करता काय? आम्ही जर तुम्हाला खाया दिलं तर तुम्ही खाचाल. तुम्हाला सोफा सेट घ्यायला वीस वीस लाख पुरत नाहीत. आतमध्ये सोफा सेटवर तुम्ही झोपता आणि कमरे इतक्या पाण्यात आम्ही रात्रभर काढलेत. आमची शाळा वाहून गेली, पुस्तकं मुलांची वाहून गेली, घरातलं अन्न भिजलं. आणि आज तर बघा तुम्हाला सांगतो, मी रानातलं सोयाबीन काढून आलोय, काढता काढता आलोय. सहा हजार रुपये एकरला बाया म्हणतात तर गाडीत बसत्यात. त्या बाईला गाडीत बसवायचं, तिला सोडवायचं आणि पाच लाख घड्याळ बघून माघार जाते. अशी शेतकऱ्याची परिस्थिती आहे. याडात सोयाबीन न्यावा तर चार हजाराच्या वर कुठे काय नाही. आणि जरी घेतलं सोयाबीन तर त्याला एक किलो करता लावतेत. हा करता कशाचा आहे? म्हणजे शेतकऱ्याचीच तुम्ही मारत गेला, ध्यान ठेवा. शेतकऱ्यांनी जगायचं कसं आणि राहायचं कसं हे सांगा. देवा भाऊला एक विनंती आहे माझी की देवा भाऊ, कमीत कमी तुम्हाला जर नाही काळजी पडली कोणाची आली तर शेतकऱ्याची गाय शेतकऱ्याची काळजी करा. आज आमचे वीस वीस तीस तीस जनावर बिगर खाया पियाची झाले राहिले. ते पोरं लेकरं बाळ बारकी बारकी शाळेतली सोयाबीन काढायला न्यायला लागलोय. एक रुपया आमचा कर्जमाफी केली नाही, काही शिल्लक राहील नाही घरात. जे लोकांनी, जे बाहेरच्या लोकांनी बाकीच्या काय लोकांनी आणून दिलंय पूरग्रस्तांना मदत, तेच आम्ही आतापर्यंत खात आलोय. पूर्ण आमच्या गावातला संसार पूर्ण शंभर टक्के भिजलेला आहे. अशी मी देवाभाऊंना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.